नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. Me DeepaliJoshi. आपण आज वाचत आहोत sudhamurty लिखित गोष्टी माणसांच्या या पुस्तकातील गोष्ट पाचवी, श्री अब्दुल कलाम. गेली काही वर्ष मी सातत्याने वृत्तपत्रांमधून आणि नियतकालिकांमधून स्तंभलेखन करत आहे. त्यापैकी एक म्हणजेच the week हे नियतकालिक. स्तंभलेखन करणं ही काही सोपी गोष्ट नव्हे. सतत काहीतरी चुरचुरीत खमंग गोष्टींविषयी किंवा घडलेल्या किस्स्यांविषयी लिहावं लागतं. कधीतरी आपल्याला जी गोष्ट सांगायची असते ती इतकी रोचक, इतकी रोमांचक असते, पण तिथे शब्दमर्यादेचं भान पाळावं लागतं. कधीतरी दिलेली मुदत जवळ आलेली असते आणि काही सुचतच नाही. वर्षानुवर्ष नेमाने स्तंभलेखन करणारे लेखक खरोखरच फार बुद्धिमान असतात व असे लोक कमीच असतात. एकदा असाच मी द वीकमध्ये एक लेख लिहिला. विषय होता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यातील स्थान. त्या लेखाचं नाव होतं IT divide. तो लेख माझ्याच आयुष्यात घडलेल्या एका प्रसंगावर आधारित होता. तो लेख प्रसिद्ध झाल्यावर अचानक एक दिवस सकाळच्या वेळी मला दिल्लीहून फोन आला. ऑपरेटर म्हणाला, श्री अब्दुल कलाम तुमच्याशी बोलू इच्छितात. तेव्हा भारतरत्न श्री अब्दुल कलाम हे भारत सरकारचे प्रिन्सिपल सायंटिफिक सेक्रेटरी होते. आजवर मी त्यांना प्रत्यक्षात कधीच भेटले नव्हते. मी केवळ वृत्तपत्रांमधून त्यांच्याविषयी वाचलं होतं आणि टीव्हीवरून त्यांना पाहिलं होतं. त्यांच्यासारख्या इतक्या महान व्यक्तीला माझ्यासारख्या सर्वसामान्य स्त्रीशी काय काम करणार बरं? आमच्यामध्ये कोणत्याच बाबतीत सारखेपणा नव्हता. काहीच कॉमन विषयही नव्हता. उत्तर कर्नाटकातील हुबळीच्या जवळची एक छोटीशी टेकडी आणि हिमालयाचं शिखर यांनी एकमेकांची गाठ घेण्यासारखं होतं ते. अब्दुल कलाम स्वतः जेव्हा फोनवर आले तेव्हा मी म्हणाले, सर, ऑपरेटरच्या हातून काहीतरी चूक झालेली दिसते. कदाचित आपल्याला माझे पती श्री नारायण मूर्ती यांच्याशी तर बोलायचं नाही. नारायण मूर्तींची व अब्दुल कलाम यांची ओळख होती हे मला माहीत होतं. त्यावर पलीकडून हळूवार आवाज आला, वनक्कम, नमस्कार, चूक वगैरे काहीही झालेली नाही. तुम्हाला फोन लावून द्यायला मीच ऑपरेटरला सांगितलं. मी हर्षभरीत झाले. सर, आपण मला जरी ओळखत नसला तरी मला मात्र आपल्याविषयी बरीच माहिती आहे. विंग्ज ऑफ फायर या पुस्तकात मी आपल्या जीवनाविषयी वाचलं आहे. त्यावर ते म्हणाले, मला सुद्धा तुमच्या स्तंभलेखनाद्वारे तुमच्याबद्दल बरंच काही माहीत आहे. मी आनंद विकतन नियमितपणे वाचतो. त्यात तुम्ही तुमच्या स्वप्नांविषयी, तुमच्या धडपडीविषयी लिहिता.
मी आज द वीकमध्ये तुमचा IT divide हा लेख वाचला आणि मी इतकं हसलो. इतका अवघड विषय तुम्ही किती सहज हाताळला आहे, किती मार्मिकपणे लिहिलं आहे तुम्ही. मी माझ्या ऑफिसातील सहकाऱ्यांना बोलवून त्यांनासुद्धा तुमचा लेख वाचायला सांगितला. नेहमी तुमचा लेख पाहिला की मी आधी त्याचा शेवटचा परिच्छेद वाचतो, कारण त्यातच लेखाचं सार असतं. त्यानंतर उरलेला मजकूर मी जसा वेळ मिळेल तसा वाचून काढतो. मला आजवर मिळालेली ही सर्वात मोठी कौतुकाची पावती होती. मी जेव्हा लिहायला बसते तेव्हा शेवट कसा करायचा याचाच विचार सर्वप्रथम करते व त्यानंतरच सुरुवात कशी असावी हे ठरवते. श्री कलाम यांनी ही गोष्ट क्षणार्धातच ओळखली होती. ते अत्यंत साधे आहेत. नेहमी पांढरा नाहीतर निळा शर्ट घालतात, पायात साध्या चपला घालतात आणि त्यांना दर्शनी किंवा बाह्य गोष्टींची काहीच फिकीर नसते, असं मी त्यांच्याविषयी अनेकांकडून ऐकलं होतं. परंतु यात कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती नव्हती हे मला लवकरच समजलं. आमच्या त्या फोनवरच्या संभाषणानंतर त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग कितीतरी वेळ आला, परंतु आजसुद्धा प्रत्येक भेटीनंतर परत एकदा त्यांच्या अंगच्या साधेपणाची प्रचिती आल्यावाचून राहत नाही. त्यांच्याबरोबर बोलणं, त्यांच्या सहवासाचा लाभ मिळणं ही एक आनंदाची गोष्ट आहे व लोक या संधीची वाटच पाहत असतात. माझी त्यांच्याशी पहिल्यांदा भेट झाली ती बंगलोरमध्ये. त्यावेळी त्यांचा खरं तर अत्यंत भरगच्च कार्यक्रम होता, परंतु त्यांची त्यातूनच वेळ काढून मला भेटण्याची इच्छा होती व त्यांनी तसा निरोप पाठवला. मी ठरलेल्या वेळी तिथे जाऊन एका खोलीत त्यांची वाट पाहत बसले होते. इतक्यात वाऱ्याची झुळूक यावी तसे ते आले. आम्ही साहित्याविषयी बोललो, मानवी सद्गुणांविषयी बोललो. अचानक ते शुद्ध तामिळमध्ये मला म्हणाले, तुम्हाला इतकं उत्तम तामिळ कसं काय येतं? नाही सर, मी म्हणाले, मला तामिळ बोलता येत नाही, फक्त समजतं. पण माझ्या लेखाचे अनुवादक श्री ओरोकिया वेलू हे निष्णांत भाषांतकार आहेत. आनंद विकतनमध्ये माझे जे लेख छापून येतात त्याचं श्रेय त्यांनाच आहे. अशा आमच्या गप्पा चालू असतानाच एका माणसाला त्यांची भेट घ्यायला आत यायचं होतं, पण त्याने आधी भेटीची वेळ ठरवलेली नव्हती. कलाम यांच्या अंगरक्षकांची त्याला आत सोडण्याची मुळीच तयारी नव्हती. अखेर कलाम स्वतःच म्हणाले, काही हरकत नाही, आत सोडा त्यांना, कदाचित ते फार लांबून आले असतील. त्यानंतर एक मध्यमवयीन माणूस एका फोटोग्राफरला बरोबर घेऊन आत शिरला. त्याच्या हातात एक भला मोठा फोटो अल्बम आणि एक बॅग होती. त्याने तो फोटोंचा अल्बम उघडून त्यांच्यासमोर ठेवला आणि म्हणाला, ही संस्था माझी आहे. आमच्या बक्षीस समारंभासाठी आपण कृपा करून या. तो आमचा फार मोठा बहुमान समजू आम्ही.
श्री कलाम यांनी त्या अल्बमची काही पानं उलटून पाहिली आणि म्हणाले, माझ्याकडे वेळ फारच अपुरा आहे, त्यामुळे मला काही येता येणार नाही, पण ईश्वराचे आशीर्वाद तुमच्या मुलांना लाभोत. त्यानंतर त्या माणसाने श्री कलाम यांच्याबरोबर फोटो काढून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी तात्काळ होकार दिला. त्यानंतर त्या गृहस्थानं आपली बॅग उघडून त्यातून एक गुलाबी रंगाची शाल काढली व ती श्री कलाम यांना पांघरली व त्याचवेळी ती शाल कलाम यांना घालत असतानाच्या त्या पोजमध्ये त्याने स्वतःचा फोटो काढून घेतला. श्री कलाम यांनी त्याचे आभार मानले व ते परत वळून माझ्याशी बोलू लागले. पण माझं लक्ष मात्र अजूनही त्या माणसाकडे होतं. त्याने शांतपणे ती शाल परत घेतली आणि तो खोलीबाहेर निघून गेला. मला माझा राग आवरेना. सर, त्यांनी आपल्याला दिलेली शाल उचलून परत नेली. त्यावर श्री कलाम हसून म्हणाले, <laughs> ठीक आहे ना, मला शालीची काही गरज लागत नाही. कदाचित त्यांना तिची गरज असेल. मी जेव्हा कधी त्यांना भेटते तेव्हा त्यांच्या अंगच्या साधेपणाने मी स्तिमित होते. त्याचप्रमाणे त्यांची धर्मनिरपेक्ष वृत्ती पण मला थक्क करून सोडते. त्यांचं हृदय अत्यंत कनवाळू असून आपल्या देशातील सर्व लहान मुलांवर त्यांचं प्रेम आहे. त्या भेटीनंतर कधीही चेन्नईला जाण्याचा योग आला की मी अन्ना युनिव्हर्सिटीत जाऊन त्यांची गाठ घेत असे. ते तेथे अध्यापन करत असत. आम्ही तेव्हा अनेक विषयांवर बोलत असू, परंतु आमच्या बोलण्याचा मुख्य विषय म्हणजे खेड्यापाड्यामध्ये शिक्षणाची सुविधा कशी पोहोचवायची हाच असे. श्री कलाम यांना आपल्या स्वतःच्या शिक्षकांविषयी नितांत आदर आहे. त्यांच्या मनात आपल्या शिक्षकांविषयी कमालीची कृतज्ञता आहे. मी एकदा ओरिसाच्या दौऱ्यावर गेले असताना चंदीपूरमध्ये जावेद मियादाद नावाच्या एका लहानशा कोळ्याच्या पोराकडून आयुष्यातील फार मोठं चिरंतन सत्य शिकले होते. जावेदने मला सांगितलं होतं, गंजून वाया जाण्यापेक्षा झिजून जाणं केव्हाही उत्तम. या अनुभवाविषयी मी कलाम यांना सांगत होते. कलाम यांनी त्याचे हे उद्गार ताबडतोब एका चिठ्ठीवर लिहून घेतले आणि म्हणाले, केवढा मोठा विचार आहे हा. ओरिसा हे त्यांचं अत्यंत आवडतं राज्य असल्याचं त्यांनीच मला सांगितलं. अण्वस्त्र चाचण्यांसाठी आयुष्यातील 20 वर्ष ते ओरिसातच राहिले होते. तुम्ही जर ओरिसामध्ये कोणताही समाजकार्याचा उपक्रम हाती घेतला तर त्यासाठी मी जरूर येईन, ते म्हणाले. तुम्ही तिथे बरंच काम करता आणि ओरिसा या राज्याविषयी तुम्हालासुद्धा पुष्कळ आपुलकी आहे याची मला कल्पना आहे.
एकदा मी अशीच काही मित्रमैत्रिणींबरोबर रामेश्वरला निघाले होते. ही गोष्ट कलाम यांच्या कानावर गेली. त्यांचीही रामेश्वरला जाण्याची इच्छा होती, कारण ते त्यांचं जन्मस्थान. मी मदुराई रेल्वे स्टेशनवर तुम्हाला येऊन मिळेल असा त्यांनी निरोप पाठवला. त्यावेळी त्यांचं नाव भारताच्या राष्ट्रपतीपदासाठी सुचवण्यात आलं होतं. त्यांच्याकडून सर्व तयारी झालेली होती. म्हणाले, आपण तरीसुद्धा हा रामेश्वरचा बेत ठरवला आहे तो पार पाडू. अब्दुल कलाम हेच राष्ट्रपती होणार हे उघडच होतं. अशा परिस्थितीत आम्ही त्यांना आमच्याबरोबर प्रवासाला येण्याची विनंती तरी कशी करणार? त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेची केवढी मोठी समस्या निर्माण झाली असती. मला मोठ्या दुःखानं त्यांना सांगणं भाग पडलं, सर प्लीज आपण आमच्याबरोबर येऊ नका, आमचे आम्ही जाऊ. आम्ही त्या दौऱ्यावरून परत आलो तोपर्यंत त्यांची भारताचे राष्ट्रपती म्हणून निवड झाली होती. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये त्यांच्या शपथविधीच्या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं. मी जेव्हा त्या कार्यक्रमासाठी गेले तेव्हा सभागृहात पाऊल टाकल्यावर मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. लहान मुलं, शिक्षक, श्री कलाम यांचे नातेवाईक, मी तसेच अन्ना युनिव्हर्सिटीत कलाम यांच्या हाताखाली संशोधन करणारा त्यांचा विद्यार्थी जॉर्ज, अशा चित्रविचित्र प्रकारच्या मंडळींनी ते सभागृह खच्चून भरलं होतं. माझा मुलगा विशीच्या आतला टीनेजर आहे. असंच एकदा बोलता बोलता मी त्याला म्हणाले, तू एकदा सरांना, मी कलाम यांचा उल्लेख सर असाच करते, भेटलं पाहिजेस. त्यावर माझा मुलगा म्हणाला, अम्मा, ते आपल्या देशाचे राष्ट्रपती, केवढे विद्वान आहेत ते आणि केवढे थोर शास्त्रज्ञ, त्यांचा व्याप किती मोठा, ते माझ्यासारख्याशी काय बोलणार? अरे जरा समजून घे, ते भारताचे राष्ट्रपती होण्याच्या आधीपासूनची माझी आणि त्यांची ओळख आहे आणि ते राष्ट्रपती झाल्यानंतरही मी त्यांना भेटले आहे. त्यांच्यामध्ये यत्किंचितही बदल झालेला नाही. त्यांना तुझ्या वयाच्या मुलांशी बोलायला आवडतं, त्यांना ते फार महत्त्वाचं वाटतं. ते ईमेल आणि चॅटद्वारे मुलांच्या संपर्कात असतात. म्हणूनच तू त्यांना भेटावंसं अशी माझी इच्छा आहे. त्यांच्याकडून तुला खूप काही शिकायला मिळेल. जगातील कोणत्याही युनिव्हर्सिटीत तुला जे गुण शिकायला मिळणार नाहीत ते तू त्यांच्याकडून घेऊ शकशील. पण माझं बोलणं माझ्या मुलाला फारसं काही पटलेलं दिसलं नाही. ते माझ्या दृष्टीने फारच मोठे, फारच महान आहेत, तो पुटपुटला. तरीही श्री अब्दुल कलाम यांच्याबरोबर आम्हाला भोजनाचा योग आला. तेव्हा माझा मुलगाही आमच्याबरोबर होता. नंतरचे 2 तास संपूर्ण संभाषणाचा ताबा त्या दोघांनीच घेतला होता. मूर्ती आणि मी नुसते बसून ऐकत होतो.
कॉम्प्युटरच्या सर्वात चांगल्या ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या, थोर तामिळ संत तिरुवल्लर व त्यांनी केलेला उपदेश, भारतातील लहान मुलांचं भविष्य, अमेरिकेतील शिक्षण राबवण्यात येणाऱ्या पद्धती अशा असंख्य विषयांवर ते दोघे बोलत होते. श्री अब्दुल कलाम गेल्यानंतर माझा मुलगा मला म्हणाला, अम्मा, मी भारताच्या राष्ट्रपतींशी बोलत आहे असं मला जाणवलं सुद्धा नाही. 4 वर्षापूर्वी आजोबा वारले. माझं त्यांच्यावर किती प्रेम होतं. आज जणू काही आपल्या आजोबांशीच बोलतो आहे असं वाटलं मला. अम्मा, तू जे म्हणाली होतीस ना त्यांच्याबद्दल ते खरंच होतं. त्यात अतिशयोक्ती काहीही नव्हती. श्री अब्दुल कलाम जेव्हा ट्रेनने बिहारच्या दौऱ्यावर जायला निघाले तेव्हा त्यांच्याबरोबर जसे त्यांचे इतर 5 मित्र जाणार होते तसाच त्या दौऱ्यात माझाही समावेश होता. या दौऱ्यात कलाम यांच्या व्यक्तिमत्वाच्या दुसऱ्या अंगाचं मला दर्शन घडलं. ते आमच्या कुणाहीपेक्षा जास्त काम करत. सकाळी 6:30 नाहीतर 7 वाजता ते कामाला सुरुवात करत. ते रात्री 10:30 किंवा 11 वाजता त्यांचा दिवस मावळे. 71व्या वर्षी केवढा तो दुर्दम्य उत्साह. आमच्या ग्रुपमधील इतर सर्वजण त्यांच्यापेक्षा तरुण होते, पण आम्हा सर्वांना लाजवेल असा उत्साह त्यांच्या अंगी होता. ते विद्यार्थ्यांच्या मोठ्या समुदायापुढे भाषण करत. भाषणानंतर नेहमीच प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम असे. ते वैयक्तिक एकेका विद्यार्थ्याचा प्रश्न ऐकून घेऊन त्यांचं उत्तर देत. लहान मुलांकडून काही महत्त्वाची वचनं आणि काव्यपंक्ती ते घोकून घेत. ते त्या मुलांचे प्रेमळ शाळा शिक्षक किंवा मायाळू आजोबा नाही तर जिवलग मित्र बनून जात. मग ते त्यावेळी आपल्या वयातील अंतर त्या मुलांना मुळीसुद्धा जाणवू देत नसत. बंगलोरच्या IT.comच्या वेळी ते इंटरनेटच्या माध्यमातून 1000 मुलांचा वर्ग एका वेळी घेत असत. त्या सर्व मुलांचं लक्ष आपल्यावर खिळवून ठेवण्याची विलक्षण हातोटी त्यांना होती. त्यांची विषयाची पूर्वतयारीही तशीच जबरदस्त असे. आम्ही ओरिसामधील भुवनेश्वर येथे गरीब मुलांसाठी जेव्हा 150 बेड्स असलेलं लहान मुलांचं हॉस्पिटल उभारलं तेव्हा त्याच्या उद्घाटनासाठी कलाम यांनी यावं अशी माझी फार मनापासून इच्छा होती. त्यांनी चेन्नईमध्ये असताना मला एकदा वचन दिलं होतं, जर कधीही मी निमंत्रण दिलंच तर ते ओरिसाला जरूर येणार होते. परंतु आता ते भारताचे राष्ट्रपती झाले होते. माझ्यासारखे कितीतरी लोक अशा छोट्या छोट्या समारंभांना त्यांना बोलवत असणार. आता काही ते साधेसुधे अन्ना युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक नव्हते की खुशाल त्यांना आपण फोन करावा नाहीतर ईमेल पाठवावी आणि निरोप धाडावा. परंतु त्यांनी मला जे वचन दिलं होतं त्याची आठवण ठेवून मी त्यांना ईमेल पाठवली. ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी काही मला खात्री नव्हती, परंतु केवळ थोड्याच दिवसात त्यांच्या सेक्रेटरीकडून मला उत्तर आलं. त्या हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभाला ते उपस्थित राहणार होते. योगायोगाने तो दिवस बुद्ध पौर्णिमेचा होता.
15 मे 2003. 2500 वर्षापूर्वी जन्म घेतलेल्या गौतम बुद्धांविषयी आजवर मी बऱ्याच कथा ऐकल्या होत्या, परंतु आज हे थोर शिक्षक आणि लहान मुलांवर प्रेम करणारे आपले राष्ट्रपती आमच्या प्रयत्नांना दाद देण्यासाठी या हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यासाठी उपस्थित राहणार होते. हे खरोखर माझं भाग्यच होतं. सुसंगती सदा घडो असं आपल्या संतांनी व पूर्वजांनी आपल्याला सांगितलंच आहे आणि ही गोष्ट ऐकताना तर ते प्रकर्षाने जाणवते. मला तर गोष्ट वाचताना आपणही त्यांच्याबरोबर आहोत व प्रत्यक्ष त्यांच्याशीच बोलत आहोत असाच भास होत होता. तुम्हालाही ना? तर मग नेहमीप्रमाणेच लगेच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब सर्व काही करून टाका. आणि हो, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.